नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात NAGRAJ NEWS. Ahmedabad विमान दुर्घटनेत दुर्दैवी मृत्युमुखी पडलेल्या श्रद्धा धवल यांचा पार्थिव देह आज रात्री मुलुंड येथील कल्पतरू या राहत्या घरी आणण्यात आला. यावेळी हजारो लोकांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. ईशान्य मुंबई महाविकास आघाडीचे खासदार संजय दीना पाटील यांनीही श्रद्धा धवल यांना श्रद्धांजली वाहिली. एअर इंडियामध्ये त्या सिनियर ग्रुप मेंबर म्हणून कार्यरत होत्या. बारा जून रोजी लंडनला जाण्यापूर्वी त्यांनी कुटुंबियांना फोन करून लवकरच भेटू असे सांगितले होते. दुर्दैवाने काही वेळातच त्यांचा विमानाचा अपघात झाला आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला. मुलुंड येथील कल्पतरू या इमारतीत त्या राहत होत्या. सोळा जून रोजी रात्री उशिरा त्यांचा पार्थिव देह घरी आणण्यात आला. यावेळी खासदार संजय दीना पाटील यांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. रात्री उशिरा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले.